ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, एक सामर्थ्यशील भारतासोबत एक सामर्थ्यशील महाराष्ट्र आम्ही तयार करू आणि तो महाराष्ट्र तयार करताना हिंगोली जिल्ह्याच्या ज्या आशा आकांक्षा अपेक्षा आहेत त्याही पूर्ण करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू, हा विश्वास मी या निमित्ताने आपल्याला देतो. आणि निश्चितच या ठिकाणी हळद संशोधन केंद्राच्या संदर्भात आपण जवळपास शंभर कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहेत, अजून पैसे त्याला देणार आहोत. आणि गजाननराव घुगेंनी जे सांगितलं त्या प्रकारची जी काही व्यवस्था गजाननराव या ठिकाणी आपल्याला करायची आहे, निश्चितपणे त्यातली टेक्निकॅलिटी मी समजून घेईल. तुम्ही पैशाची चिंता करू नका, लागेल तेवढा पैसा आपण त्याला देऊ. त्यांनी जर माझ्या शेतकऱ्यांचं हळद वाळवून त्या ठिकाणी फायदा होणार असेल तर तशा प्रकारची यंत्रसामुग्री आणण्याकरता मी पूर्णपणे मदत तुम्हाला करेल. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की या ठिकाणी तानाजीराव मुटकुळे ज्या गोष्टीच्या मागे लागतात त्या गोष्टी सोडत नाही, त्यामुळे लगेच माझ्या कानात येऊन त्यांनी गोरेगावचा विषय मांडलेला आहे आणि गोरेगावचे लोक देखील या ठिकाणी बसलेले आहेत. मी आपल्याला एक गोष्ट सांगतो, एक तालुका नाही, आम्हाला अनेक तालुके तयार करायचे आहेत, ते त्याच्या संदर्भात काही आमचा विचार चाललेला आहे, ते सगळे एकत्रितच करावे लागतात, एक करून चालत नाही. पण तोपर्यंत तालुक्यामध्ये जे जे काही असतं, तालुका कशाला करतो आपण, तहसीलदार असला पाहिजे, कोर्ट असलं पाहिजे, वेगवेगळे ऑफिसेस असली पाहिजे, अशा प्रकारच्या सगळ्या ऑफिसेस मात्र आपण गोरेगावला सुरू करू. त्याचा प्रस्ताव तुम्ही मला या ठिकाणी द्या. म्हणजे ज्या दिवशी तालुका करण्याचा निर्णय घेऊ त्या दिवशी सगळं तुमच्याकडे तयार असेल, नुसतं नाव हे तालुका करावं लागेल. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढं आश्वस्त करतो की त्या प्रकारच्या सगळ्या व्यवस्था गोरेगावला आपण उपलब्ध करून देऊ आणि नवीन तालुक्यांचा जेव्हा एकत्रित निर्णय घेऊ त्यावेळी निश्चितपणे गोरेगावला सर्वात जास्त प्राधान्य आम्ही देऊ, हे आपल्याला या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा हे बघा, इकडनं बाळापूर आलं, आता मी त्याची थोडी माहिती घेतलेली नाही, त्यामुळे ती माहिती घेऊन त्याच्यावर बोलेन. याचं मला माहिती आहे, कारण एकोणीसला अतिरिक्त तालुका मीच तयार केला होता, त्याच्यामुळे याची मला माहिती आहे. पण आपल्या ज्या आशा आकांक्षा अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे आम्ही पूर्ण करू, हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि आपण सगळ्यांनी आमचं जे स्वागत केलं, सत्कार केला त्याबद्दल आपल्याला जर पाणी मिळालं तर हिंगोली जिल्ह्याला त्याचा फायदा होईल.
अशी सांगत होते, येलदरी आणि सिद्धेश्वरवरनं.
पण मी आपल्याला एकच गोष्ट सांगू इच्छितो की आपण काळजी करू नका. मला कल्पना आहे की M W R R A मध्ये आपले हे सगळे प्रस्ताव थांबलेले आहेत. येत्या काळामध्ये मी स्वतः M W R R A मध्ये आपली पैरवी करीन, आपली वकिली करीन आणि हिंगोली जिल्ह्याचे जे प्रकल्प ज्या प्रकल्पातनं हिंगोली जिल्ह्याचा सिंचनाचा अनुशेष पूर्णपणे दूर होणार आहे ती प्रकल्प ही मान्यता त्याला मिळावी आणि त्याला निधी मिळावा याकरता पूर्णपणे मी स्वतः लक्ष घालीन, हा मी तुम्हाला शब्द देतो. खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे, मी दोन हजार अठरा साली प्रण केला होता की आमचा मराठवाडा हा मराठवाड्याच्या या पिढीनं दुष्काळ पाहिला, पण पुढच्या पिढीला मी दुष्काळ पाहू देणार नाही. आणि त्या संदर्भात अनेक आपण योजना या तयार केल्या. दुर्दैवाने एकोणीस साली आपलं सरकार गेलं आणि त्या योजना पुन्हा बासनात बांधण्यात आल्या, पण पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर त्याला मी अतिशय वेग दिलेला आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आज चार नदीजोड प्रकल्प आपण असे करतो आहोत की ज्या नदीजोड प्रकल्पामुळे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये समुद्रात वाहून जाणारं पाणी येणार आणि या पाण्यामुळे आमचा संपूर्ण मराठवाडा हा कायमचा दुष्काळमुक्त या ठिकाणी होणार आहे, त्याची आपण सुरुवात केली आहे. एवढंच नाही तर आपल्याला आश्चर्य वाटेल असा एक अजून प्रकल्प आम्ही आता तयार केलेला आहे. आपण नेहमी पेपरमध्ये वाचत असता की सातत्याने दरवर्षी कोल्हापूर आणि सांगलीला पाऊस येतो आणि पूर येतो. आता या पुराचा जो प्रश्न आहे हा सोडवण्याकरता एक फ्लड डायव्हर्शनचा प्रोजेक्ट मी वर्ल्ड बँकेला दिला होता. वर्ल्ड बँकेने त्याला मान्यता दिली आणि हे पुराचं पाणी डायव्हर्जन कॅनलच्या माध्यमातून आम्ही आता मराठवाड्यामध्ये आणणार आहोत आणि मराठवाड्याला या पाण्यामुळे मोठी मदत मिळणार आहे. आणि हे काही फार दूरचं काम नाहीये, पुढच्याच महिन्यात याचे टेंडर देखील आम्ही काढतो आहोत आणि याचं कामाची सुरुवात देखील आम्ही करतो आहोत. एकूणच आपल्या सरकारने ठरवलेलं आहे की मराठवाडा हा शेतीवर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. इथल्या शेतकऱ्याला जर चांगलं सिंचन दिलं, वीज दिली आणि या ठिकाणी थोडी मदत केली तर आमचा शेतकरी निश्चितपणे या ठिकाणी परिवर्तन घडवू शकतो आणि म्हणून तशाच प्रकारचा प्रयत्न हा सातत्याने आपण करतो आहोत. आणि यासोबत आपल्याला कल्पना आहे की आपल्याला कल्पना आहे की नरसी नामदेव, खरं म्हणजे नामदेवांची जी काही गाथा आहे पंजाबमध्ये देखील आपल्याला माहिती आहे की जो गुरु ग्रंथ साहिब आहे, गुरु ग्रंथ साहिब हा आमच्या शीख पंथाचं सगळ्यात महत्त्वाचं अशा प्रकारचं ग्रंथ आहे. किंबहुना गुरु ग्रंथ साहिबालाच देव मानण्याचं काम किंवा त्याचंच अर्चना करण्याचं काम आमचा शीख समाज हा करत असतो.
त्या गुरु ग्रंथ साहिबमध्ये देखील आमच्या नामदेव महाराजांचे दोहे हे त्या ठिकाणी मांडलेले आहेत. अशा प्रकारचे नामदेव महाराज आणि त्यांचं जन्मस्थान आमच्या नरसी नामदेवला आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की सातत्याने मागे लागून तानाजीराव मुटकुळेंनी त्या ठिकाणी वेगवेगळी कामं ही हातामध्ये घेतली. मी आपल्याला तानाजीराव आश्वस्त करतो की त्याला जी काही निधीची आवश्यकता असेल ते आपण निश्चितपणे या ठिकाणी देऊ. आपल्याला कल्पना आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने या महाराष्ट्रामध्ये आपण या ठिकाणी जे ज्योतिर्लिंग आहेत त्या क्षेत्राचा विकास करण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. औंढ्या नागनाथ सारखं एक अतिशय जागरूक अशा प्रकारचं स्थान ज्योतिर्लिंग आपल्याकडे आहे. निश्चितपणे त्याही ठिकाणी योग्य प्रकारची जी कारवाई आहे ती पुढच्या काळामध्ये करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे आपण करू. आज या निमित्ताने मला सांगायचंय, इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या लक्षात असेल, आम्ही जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू केली त्यावेळी आमचे विरोधक कोर्टात गेले होते ही योजना बंद करा म्हणून. पण आम्ही कोर्टाला देखील सांगितलं की आमच्या बहिणींना आम्ही मदत करू इच्छितो, तर यांना का बरं या ठिकाणी त्रास होतो, आणि कोर्टानेही आम्हाला परवानगी दिली. आज लाडकी बहीण योजना आपण योग्य प्रकारे चालवतो आहोत आणि कोणी काहीही अफवा पसरवली तरी लक्षात ठेवा, काहीही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार काम केलेलं आहे. आणि आपल्याला सर्वांना याची देखील कल्पना आहे की मागच्या काळात जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना सुरू केली आणि या योजनेच्या माध्यमातून आपल्या मराठवाड्यामधल्या आणि विदर्भा पश्चिम विदर्भातल्या पाच हजार गावांमध्ये त्या ठिकाणी कृषी क्षेत्रातलं परिवर्तन सुरू केलं. वर्ल्ड बँकेने पाच हजार कोटी रुपये आपल्याला दिले आणि गावामध्ये शेतकऱ्याला शेतीची अवजारं असतील, शेतकऱ्याला जलसंधारणाकरता व्यवस्था असतील, त्या ठिकाणी शेततळं असेल, ड्रीपची व्यवस्था असेल, सगळ्या प्रकारच्या व्यवस्था एका गावामध्ये गेल्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांना देऊन शेतीतली गुंतवणूक वाढवायची, शेतकऱ्याची उत्पादकता वाढवायची आणि त्याला मॅग्नेट सारख्या प्रकल्पाची जोड देऊन, ॲग्री बिझनेस प्रकल्पाची जोड देऊन आणि त्यातनं एक मार्केटिंगची व्यवस्था देखील उभी करायची, अशा प्रकारचा आपण ही योजना सुरू केली. मला सांगताना आनंद वाटतो, त्याचा पहिला टप्पा आपण यशस्वीपणे पूर्ण केला आणि आपल्या परभणी जिल्ह्या आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील ज्या गावांमध्ये नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्पाचं काम आपण केलं, आपण जाऊन पाहू शकता, तिथल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आपण घडवून आणलं. आणि म्हणूनच आज वर्ल्ड बँकेनं सांगितलं की आपण अतिशय चांगली योजना राबवली आहे, आम्ही याचा दुसरा टप्पा देखील द्यायला तयार आहोत. आणि म्हणून नुकताच आपण नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेचा टप्पा दोन साडेसात हजार गावांमध्ये पाच हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याचाही त्याच्यामध्ये समावेश आहे. त्यामुळे शेतीच्या क्षेत्रामध्ये उत्पादकता वाढवण्याकरता त्याचा मोठा परिणामकारक फायदा आपल्याला निश्चितपणे होईल. यासोबत आपल्याला माहिती आहे की आता आपण मोठ्या प्रमाणात आपल्याकडच्या ज्या प्राथमिक सोसायटी आहेत यांना ॲग्री बिझनेस सोसायट्यांमध्ये परिवर्तित करतो आहोत. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी ॲग्री बिझनेसचे प्रपोजल्स देतो आहोत. मोठ्या प्रमाणात शेतमालावर प्रक्रिया झाली पाहिजे या दृष्टीनं छोटे शेतमालावर प्रक्रिया करणारे केंद्र हे देखील आपण त्या सोसायट्यांच्या माध्यमातून सुरू करतो आहोत. त्याकरताही एकवीसशे कोटी रुपये हे आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे एकूणच शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आपण आता निर्णय घेतला शेतीच्या क्षेत्रामध्ये आपल्याला माहिती आहे की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना अडचण आली की आपण मदत करतो, पण हे क्षेत्र मदतीपुरतं राहू नये तर शेती क्षेत्रातली गुंतवणूक वाढली पाहिजे. या दृष्टीनं पाच हजार कोटी रुपये दरवर्षी शेती क्षेत्रामध्ये गुंतवणुकीच्या माध्यमातून टाकायचे असा निर्णय आमच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे, ज्यातनं शेतीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात परिवर्तित होईल. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला. लोक म्हणायचे इलेक्शन पुरता निर्णय आहे, इलेक्शन संपलं की हे बिल पाठवणार. आता इलेक्शन संपूनही सहा महिने झाले, कोणाला बिल पाठवलं नाही. पाच वर्ष कोणाला बिल येणार नाही, सर्वांना मोफत वीज असेल. आणि त्यासोबत आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीचं काम सुरू केलेलं आहे. आमचा प्रयत्न आहे डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत हे काम पूर्ण करू. त्यानंतर आमच्या हिंगोलीच्या सर्व शेतकऱ्यांना केवळ मोफत वीज नाही, दिवसा बारा तासाची वीज तीनशे पासष्ट दिवस आम्ही देणार आहोत. रात्रीच्या विजेची काळजी करायचं किंवा आपल्याला कल्पना आहे की नरसी नामदेव, खरं म्हणजे नामदेवांची जी काही गाथा आहे पंजाबमध्ये देखील आपल्याला माहिती आहे की जो गुरु ग्रंथ साहिब आहे, गुरु ग्रंथ साहिब हा आमच्या सिख पंथाचं सगळ्यात महत्त्वाचं अशा प्रकारचं ग्रंथ आहे. किंबहुना गुरु ग्रंथ साहेबालाच देव मानण्याचं काम किंवा त्याचंच अर्चना करण्याचं काम आमचा शीख समाज हा करत असतो. त्या गुरु ग्रंथ साहिबमध्ये देखील आमच्या नामदेव महाराजांचे दोहे हे त्या ठिकाणी मांडलेले आहेत. अशा प्रकारचे नामदेव महाराज आणि त्यांचं जन्मस्थान आमच्या नरसी नामदेवला आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की सातत्याने मागे लागून तानाजीराव मुटकुळेंनी त्या ठिकाणी वेगवेगळी कामं ही हातामध्ये घेतली. मी आपल्याला तानाजीराव आश्वस्त करतो की त्याला जी काही निधीची आवश्यकता असेल ते आपण निश्चितपणे या ठिकाणी देऊ. आपल्याला कल्पना आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने या महाराष्ट्रामध्ये आपण या ठिकाणी जे ज्योतिर्लिंग आहेत त्या क्षेत्राचा विकास करण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. औंढ्या नागनाथ सारखं एक अतिशय जागरूक अशा प्रकारचं स्थान ज्योतिर्लिंग आपल्याकडे आहे. निश्चितपणे त्याही ठिकाणी योग्य प्रकारची जी कारवाई आहे ती पुढच्या काळामध्ये करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे आपण करू. आज या निमित्ताने मला सांगायचंय, इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या लक्षात असेल, आम्ही जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू केली त्यावेळी आमचे विरोधक कोर्टात गेले होते, ही योजना बंद करा म्हणून. पण आम्ही कोर्टाला देखील सांगितलं की आमच्या बहिणींना आम्ही मदत करू इच्छितो, तर यांना का बरं या ठिकाणी त्रास होतो, आणि कोर्टानेही आम्हाला परवानगी दिली. आज लाडकी बहीण योजना आपण योग्य प्रकारे चालवतो आहोत आणि कोणी काहीही अफवा पसरवली तरी लक्षात ठेवा, काहीही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार. अशी सांगत होते, येलदरी आणि सिद्धेश्वरवरनं आपल्याला जर पाणी मिळालं तर हिंगोली जिल्ह्याला त्याचा फायदा होईल. पण मी आपल्याला एकच गोष्ट सांगू इच्छितो की आपण काळजी करू नका. मला कल्पना आहे की M W R R A मध्ये आपले हे सगळे प्रस्ताव थांबलेले आहेत. येत्या काळामध्ये मी स्वतः M W R R A मध्ये आपली पैरवी करीन, आपली वकिली करीन आणि हिंगोली जिल्ह्याचे जे प्रकल्प, ज्या प्रकल्पातनं हिंगोली जिल्ह्याचा सिंचनाचा अनुशेष पूर्णपणे दूर होणार आहे, ती प्रकल्प ही मान्यता त्याला मिळावी आणि त्याला निधी मिळावा याकरता पूर्णपणे मी स्वतः लक्ष घालीन, हा मी तुम्हाला शब्द देतो. खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे, मी दोन हजार अठरा साली प्रण केला होता की आमचा मराठवाडा हा मराठवाड्याच्या या पिढीनं दुष्काळ पाहिला, पण पुढच्या पिढीला मी दुष्काळ पाहू देणार नाही. आणि त्या संदर्भात अनेक आपण योजना या तयार केल्या. दुर्दैवाने एकोणीस साली आपलं सरकार गेलं आणि त्या योजना पुन्हा बासनात बांधण्यात आल्या, पण पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर त्याला मी अतिशय वेग दिलेला आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आज चार नदीजोड प्रकल्प आपण असे करतो आहोत की ज्या नदीजोड प्रकल्पामुळे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये समुद्रात वाहून जाणारं पाणी येणार आणि या पाण्यामुळे आमचा संपूर्ण मराठवाडा हा कायमचा दुष्काळमुक्त या ठिकाणी होणार आहे. त्याची आपण सुरुवात केली आहे. एवढंच नाही तर आपल्याला आश्चर्य वाटेल असा एक अजून प्रकल्प आम्ही आता तयार केलेला आहे. आपण नेहमी पेपरमध्ये वाचत असता की सातत्याने दरवर्षी कोल्हापूर आणि सांगलीला पाऊस येतो आणि पूर येतो. आता या पुराचा जो प्रश्न आहे हा सोडवण्याकरता एक फ्लड डायव्हर्शनचा प्रोजेक्ट मी वर्ल्ड बँकेला दिला होता. वर्ल्ड बँकेने त्याला मान्यता दिली आणि हे पुराचं पाणी डायव्हर्जन कॅनलच्या माध्यमातून आम्ही आता मराठवाड्यामध्ये आणणार आहोत आणि मराठवाड्याला या पाण्यामुळे मोठी मदत मिळणार आहे. आणि हे काही फार दूरचं काम नाहीये, पुढच्याच महिन्यात याचे टेंडर देखील आम्ही काढतो आहोत आणि याचं कामाची सुरुवात देखील आम्ही करतो आहोत. एकूणच आपल्या सरकारने ठरवलेलं आहे की मराठवाडा हा शेतीवर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. इथल्या शेतकऱ्याला जर चांगलं सिंचन दिलं, वीज दिली आणि या ठिकाणी थोडी मदत केली तर आमचा शेतकरी निश्चितपणे या ठिकाणी परिवर्तन घडवू शकतो. आणि म्हणून तशाच प्रकारचा प्रयत्न हा सातत्याने आपण करतो आहोत. आणि यासोबत आपल्याला कल्पना आहे की काम केलेलं आहे आणि आपल्याला सर्वांना याची देखील कल्पना आहे की मागच्या काळात जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना सुरू केली आणि या योजनेच्या माध्यमातून आपल्या मराठवाड्यामधल्या आणि विदर्भा पश्चिम विदर्भातल्या पाच हजार गावांमध्ये त्या ठिकाणी कृषी क्षेत्रातलं परिवर्तन सुरू केलं. वर्ल्ड बँकेने पाच हजार कोटी रुपये आपल्याला दिले आणि गावामध्ये शेतकऱ्याला शेतीची अवजारं असतील, शेतकऱ्याला जलसंधारणाकरता व्यवस्था असतील, त्या ठिकाणी शेततळं असेल, ड्रीपची व्यवस्था असेल, सगळ्या प्रकारच्या व्यवस्था एका गावामध्ये गेल्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांना देऊन शेतीतली गुंतवणूक वाढवायची, शेतकऱ्याची उत्पादकता वाढवायची आणि त्याला मॅग्नेट सारख्या प्रकल्पाची जोड देऊन, ॲग्री बिझनेस प्रकल्पाची जोड देऊन आणि त्यातनं एक मार्केटिंगची व्यवस्था देखील उभी करायची, अशा प्रकारचा आपण ही योजना सुरू केली. मला सांगताना आनंद वाटतो त्याचा पहिला टप्पा आपण यशस्वीपणे पूर्ण केला आणि आपल्या परभणी जिल्ह्या आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील ज्या गावांमध्ये नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्पाचं काम आपण केलं, आपण जाऊन पाहू शकता, तिथल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आपण घडवून आणलं. आणि म्हणूनच आज वर्ल्ड बँकेनं सांगितलं की आपण अतिशय चांगली योजना राबवली आहे, आम्ही याचा दुसरा टप्पा देखील द्यायला तयार आहोत. आणि म्हणून नुकताच आपण नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेचा टप्पा दोन साडेसात हजार गावांमध्ये पाच हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याचाही त्याच्यामध्ये समावेश आहे. त्यामुळे शेतीच्या क्षेत्रामध्ये उत्पादकता वाढवण्याकरता त्याचा मोठा परिणामकारक फायदा आपल्याला निश्चितपणे होईल. यासोबत आपल्याला माहिती आहे की आता आपण मोठ्या प्रमाणात आपल्याकडच्या ज्या प्राथमिक सोसायटी आहेत यांना ॲग्री बिझनेस सोसायट्यांमध्ये परिवर्तित करतो आहोत. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी ॲग्री बिझनेसचे प्रपोजल्स देतो आहोत. मोठ्या प्रमाणात शेतमालावर प्रक्रिया झाली पाहिजे या दृष्टीनं छोटे शेतमालावर प्रक्रिया करणारे केंद्र हे देखील आपण त्या सोसायट्यांच्या माध्यमातून सुरू करतो आहोत. त्याकरताही एकवीसशे कोटी रुपये हे आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे एकूणच शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आपण आता निर्णय घेतला शेतीच्या क्षेत्रामध्ये आपल्याला माहिती आहे की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना अडचण आली की आपण मदत करतो, पण हे क्षेत्र मदतीपुरतं राहू नये तर शेती क्षेत्रातली गुंतवणूक वाढली पाहिजे. या दृष्टीनं पाच हजार कोटी रुपये दरवर्षी शेती क्षेत्रामध्ये गुंतवणुकीच्या माध्यमातून टाकायचे असा निर्णय आमच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे, ज्यातनं शेतीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात परिवर्तित होईल. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला. लोक म्हणायचे इलेक्शन पुरता निर्णय आहे, इलेक्शन संपलं की हे बिल पाठवणार. आता इलेक्शन संपूनही सहा महिने झाले, कोणाला बिल पाठवलं नाही. पाच वर्ष कोणाला बिल येणार नाही, सर्वांना मोफत वीज असेल. आणि त्यासोबत आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीचं काम सुरू केलेलं आहे. आमचा प्रयत्न आहे डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत हे काम पूर्ण करू. त्यानंतर आमच्या हिंगोलीच्या सर्व शेतकऱ्यांना केवळ मोफत वीज नाही, दिवसा बारा तासाची वीज तीनशे पासष्ट दिवस आम्ही देणार आहोत. रात्रीच्या विजेची काळजी करायचं किंवा मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, एक सामर्थ्यशील भारतासोबत एक सामर्थ्यशील महाराष्ट्र आम्ही तयार करू आणि तो महाराष्ट्र तयार करताना हिंगोली जिल्ह्याच्या ज्या आशा आकांक्षा अपेक्षा आहेत त्याही पूर्ण करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू, हा विश्वास मी या निमित्ताने आपल्याला देतो. आणि निश्चितच या ठिकाणी हळद संशोधन केंद्राच्या संदर्भात आपण जवळपास शंभर कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहेत, अजून पैसे त्याला देणार आहोत. आणि गजाननराव घुगेंनी जे सांगितलं त्या प्रकारची जी काही व्यवस्था गजाननराव या ठिकाणी आपल्याला करायची आहे, निश्चितपणे त्यातली टेक्निकॅलिटी मी समजून घेईल. तुम्ही पैशाची चिंता करू नका, लागेल तेवढा पैसा आपण त्याला देऊ. त्यांनी जर माझ्या शेतकऱ्यांचं हळद वाळवून त्या ठिकाणी फायदा होणार असेल तर तशा प्रकारची यंत्रसामुग्री आणण्याकरता मी पूर्णपणे मदत तुम्हाला करेल. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की या ठिकाणी तानाजीराव मुटकुळे ज्या गोष्टीच्या मागे लागतात त्या गोष्टी सोडत नाही, त्यामुळे लगेच माझ्या कानात येऊन त्यांनी गोरेगावचा विषय मांडलेला आहे आणि गोरेगावचे लोक देखील या ठिकाणी बसलेले आहेत. मी आपल्याला एक गोष्ट सांगतो, एक तालुका नाही, आम्हाला अनेक तालुके तयार करायचे आहेत. ते त्याच्या संदर्भात काही आमचा विचार चाललेला आहे, ते सगळे एकत्रितच करावे लागतात, एक करून चालत नाही. पण तोपर्यंत तालुक्यामध्ये जे जे काही असतं, तालुका कशाला करतो आपण, तहसीलदार असला पाहिजे, कोर्ट असलं पाहिजे, वेगवेगळे ऑफिसेस असली पाहिजे, अशा प्रकारच्या सगळ्या ऑफिसेस मात्र आपण गोरेगावला सुरू करू. त्याचा प्रस्ताव तुम्ही मला या ठिकाणी द्या. म्हणजे ज्या दिवशी तालुका करण्याचा निर्णय घेऊ त्या दिवशी सगळं तुमच्याकडे तयार असेल, नुसतं नाव हे तालुका करावं लागेल. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढं आश्वस्त करतो की त्या प्रकारच्या सगळ्या व्यवस्था गोरेगावला आपण उपलब्ध करून देऊ आणि नवीन तालुक्यांचा जेव्हा एकत्रित निर्णय घेऊ त्यावेळी निश्चितपणे गोरेगावला सर्वात जास्त प्राधान्य आम्ही देऊ, हे आपल्याला या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा हे बघा, इकडनं बाळापूर आलं. आता मी त्याची थोडी माहिती घेतलेली नाही, त्यामुळे ती माहिती घेऊन त्याच्यावर बोलेन. याचं मला माहिती आहे, कारण एकोणीसला अतिरिक्त तालुका मीच तयार केला होता, त्याच्यामुळे याची मला माहिती आहे. पण आपल्या ज्या आशा आकांक्षा अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे आम्ही पूर्ण करू, हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि आपण सगळ्यांनी आमचं जे स्वागत केलं, सत्कार केला त्याबद्दल.